चाळीसगाव येथील कविवर्य शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे घंटा शाळेची वाजली, घंटा शाळेची वाजली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. आला उन्हाळा सरत, घंटा शाळेची वाजली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. होती ओसाड पडली अडगळी समशाळा, धूळ खात पडलेल्या वर्गखोल्या फळा काळा. दारे खिडक्या बागेही, दारे खिडक्या बागेही कशी प्रफुल्लित झाली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. जशी बागेतली फुले तशी शाळेतली मुले, हास्य कल्लोळाचे बघा जणू कारंजे फुटले. सुस्तावल्या नागिनीने जुनी कातच टाकली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. गेले होते पर्यटनी थंड हवेच्या ठिकाणी, हिमालय पर्वताची सारी दुनिया दिवाणी. मायभूमीच्या वैभवाची, मायभूच्या वैभवाची खरी महती पटली, खरी महती पटली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. इतिहास पूर्वजांचा सांगतात गड किल्ले, स्वैर हुंदडती राणी, पशुपक्षी चिल्ले पिल्ले. वाघोबाची डरकाळी, सिंह गर्जना ऐकली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. पेहराव लई भारी भिन्न भिन्न मुलुखांचा, हिंदी कन्नड मल्याळी बडे जाव पंजाबीचा. भटकंती करताना, भटकंती करताना भर ज्ञानात पडली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. मामा मावशीचे लग्न कधी पंढरीची वारी, मामा मावशीचे लग्न कधी पंढरीची वारी. कुणी समृद्ध किनारी केली उंटावर स्वारी, कुणी समुद्र किनारी केली उंटावर स्वारी. उंच आकाश पाळणा बघताच घेरी आली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. मने तृप्तता सरली, फिरण्याची हौस मौज, आज शाळेत जमली मुला मुलींची ही फौज. सर्वांगीण विकासाची ओढ जीवाला लागली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. आला उन्हाळा सरत, आला उन्हाळा सरत, घंटा शाळेची वाजली. आनंदले गुरुजन, शाळा माऊली हासली. धन्यवाद.